भूमी अभिलेख अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीविरोधात मनसेचा आक्रमक पवित्रा. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव यांनी. धुळे शहरातील वादग्रस्त भूखंडावर आमदार मंजुळा गावित यांचे नाव कसे आले, असा थेट सवाल मनसेने उपस्थित केला. मोठ्या आर्थिक व्यवहारातून खोट्या लाभार्थ्यांची नावे दाखवण्यात आली, तरीही वर्षभर कारवाई का झाली नाही, असा मनसेचा आरोप आहे. या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मनसेने धरणे आंदोलन, जोरदार घोषणाबाजी आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ होताना आपण पाहतो.
भ्रष्ट कर्मचारी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. भ्रष्ट कर्मचारी अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा सन्मान्य श्री अमित साहेब ठाकरे यांचा या नगर भूबाबांचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. विजय असो. खाली डोकं वरती पाय.
सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य श्री अमित साहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, अमित साहेब ठाकरे यांचा.
या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
श्रीमती यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. खाली डोकं वरती पाय. खाली डोकं वरती पाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आज दिनांक 15 ऑगस्ट रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाबाहेर धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की श्रीमती स्वाती लोंढे, जिल्हा अध्यक्ष भूमी अभिलेख यांच्या विरोधात आज आम्ही आंदोलन करत आहोत व त्यांचे लाडके उपाध्यक्ष श्री भूषण घाडगे यांच्या विरोधात आणि त्यांचे जे बेकायदेशीर कामं करणारे कर्मचारी आहेत या सर्वांच्या विरोधात आज आम्ही आंदोलनाला बसलो आहोत. दिनांक 25/10/2024 पासून आम्ही अर्ज व तक्रारी अर्ज देत आहोत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारची स्वाती लोंढे हे कारवाई करत नसल्यामुळे आज आम्हाला हा पर्याय शोधावा लागला. प्रकरण असं आहे की जो 2012ला 3555 हा जो भूखंड होता तो 2012ला मीच त्यातले दोन कर्मचारी निलंबित केलेले होते आणि आहेत. त्याचं कारण असं होतं की ते कार्डच बेकायदेशीर बनवले होतं, मिळकत पत्रिका. त्या मिळकत पत्रिकेवर 2012 पासून बंद पाहिजे होतं, ते अजूनही ओपन आहे आणि त्याच्यावर जे बेकायदेशीर नोंदी लावण्यात येत आहे, खरेदी लावण्यात येत आहे. ऑलरेडी ती जागा आहे चर्चची, ती जागा कोणाला देता येत नाही, विकता येत नाही, लीजवरच ती देऊ शकतं, ते पण चर्चची अथॉरिटी असल्यावरच. पण स्वाती लोंढे यांचे बेकायदेशीर नोंदी लावणं आणि 2012 पासून ते कार्य चालू आहे.
आम्ही सर्व पुरावे दिले तरी सुद्धा कुठल्याच प्रकारची कारवाई करायला त्या धजत नाही. आणि त्यांचे जे लाडके भूषण गाडगे ते ऑफिसमध्येच बड्डे मनवता, हा शासनाचे <clears throat> उल्लंघन करतात ते परवानगीचं. त्याच्यानुसार ते जी नोंद लागलेली आहे 7703, ही जी एक नोंद आहे ही एकाच कार्डावर मिळकत पत्रिकेवर दोन ठिकाणी लावण्यात आलेली, एक श्रीमती आमदार मंजुळाताई गावित <clears throat> तसेच एक कपिल संतोष रेलन या दोन कार्डांवर लावण्यात आलेली. याचाच अर्थ असं होतं की स्वाती लोंढे यांच्यावर आमदार गावितांचा काय दबाव आहे का प्रशासनाचा दबाव आहे, हा एक कळीचा मुद्दा आहे. जोपर्यंत यांच्यावर कारवाई होत नाही 7 दिवसाच्या आत, अन्यथा आम्ही न्यायालयात तो खट्याळ खटाळ आंदोलन करण्यात येईल. यांची त्यांनी नोंद घ्यावी व प्रशासनाने पण नोंद घ्यावी. एक महिला असल्या कारणाने आम्ही त्यांना मान सन्मान देऊन धरणे आंदोलन करतोय. अन्यथा राजसाहेब आणि अमित साहेबांचा आदेश आहे की आंदोलन वगैरे करायचे नाही, डायरेक्ट खटाळ खटाळ करायचं. पण एक महिला असल्यामुळे त्यांचा आदर करतो, आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.